मतदार यादीतील घोटाळ्याच्या निषेधात काँग्रेसच्या वतीने धामणगावात कॅन्डल मार्च. संपूर्ण भारतामध्ये पक्षाचे नेते विरोधी पक्षनेता राहुल गांधीच्या वतीने निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये मतदार यादीवर व मत चोरण्याचा जो आक्षेप घेतलेला आहे, राहुल गांधी यांना समर्थन करण्यासाठी आज चौदा ऑगस्ट गुरुवार रोजी संध्याकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते शहीद भगतसिंग चौकापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला होता. यावेळी धामणगाव तालुका काँग्रेस कमिटी व महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, ज्येष्ठ पदाधिकारी, महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या मार्चमध्ये सहभाग झाले होते. मतदार यादीत झालेला कथित घोटाळ्याच्या निषेधात काँग्रेसच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी प्रशासनाविरोधात घोषणा देत निषेध व्यक्त केला. मतदारांच्या नावांची चुकीची नोंद व अनेकांची नावे वगळल्याचा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला असून या प्रकाराची तात्काळ चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी काही दिवस अगोदर एका मतदारसंघाचं उदाहरण घेऊन वोट चोरी या देशाच्या जनतेसमोर आणली होती. भारतामध्ये असा एकही मतदारसंघ नाही जिथे वोट चोरी झालेली नाही. Dhamangaon मतदारसंघाचं उदाहरण दिलं तर माझ्याकडे ही अडीच हजार मतदारांची अशी यादी आहे की ज्यांचे नावं या Dhamangaon मतदारसंघात समाविष्ट करण्याचा प्रयत्न झाला. सगळे बोगस नावं आहे. Dhamangaon शहरातले नागरिक इथे आता उपस्थित आहे. या यादीपैकी पाच जरी नावं खरे असले त्यांनी मला शोधून दाखवावे. या बोगस नावं भरणाऱ्याची चौकशी करावी, गुन्हा दाखल करावी म्हणून आम्ही मागणी केली. प्रशासन त्या मागणीला अजून उत्तर देत नाही, कुठली चौकशी करत नाही. Dhamangaon शहरात नऊशे ऑब्जेक्शन घेतले, त्याबद्दल देखील प्रशासनात कुठली हालचाल नाही, कुठलं सुनावणी नाही, कुठला अहवाल नाही. संपूर्ण प्रशासन पूर्णपणे निवडणूक आयोग देखील सरकारच्या दबावाली दबावाखाली काम करत आहे. त्यामुळे आम्हाला जनतेच्या समोर दाखवायचे आहे, जनतेच्या कोर्टात दाखवायचे आहे की ही निवडणूक कशा प्रकारे चोरल्या गेली आणि कशा प्रकारे चोरून हे सरकार आज सत्तेवर बसलं आहे.
भारताच्या इतिहासात पहिल्यांदा राहुल गांधीच्या नेतृत्वात सर्व घटक पक्ष एकत्र येऊन मतचोरीबद्दल जे तीनशेच्या वर खासदारांनी दिल्लीला धरणे आंदोलन केलं, ते केंद्र सरकारने चिरडून टाकण्याचा जो अघोरी प्रयत्न केला त्याचा सर्व जनतेने जाहीर निषेध केला. या रॅलीच्या माध्यमातून आम्ही जे राहुल गांधी सोबत जे सर्व घटक पक्ष वोट चोरीच्या बाबत केंद्र सरकारच्या विरोधात आवाज उठवत आहे, त्या केंद्र सरकारचा आणि वोट चोरीच्या भरोशावर हे सत्तेत सरकार आलेलं आहे, ह्या सरकारचा व निवडणूक आयोगाचा ह्या निमित्तानं सर्व जन काँग्रेसच्या व सर्व आघाडीच्या पक्षाच्या वतीनं विरोध दर्शवितो.
आज देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे की या ज्या स ज्या ज्या संस्था आहे, या संस्थेवर विश्वास लोकांचा होता, अशा त्यामध्ये निवडणूक आयोग हे विश्वासीय संस्था होती. त्या विश्वासीय संस्थेवर आज सर्वसामान्य जनतेचा विश्वास उडालेला आहे. कारण याचं माध्यम असं आहे की मागील जे सरकार हे सत्तेमध्ये, केंद्रात आणि राज्यात सत्तेमध्ये आलेलं सरकार आहे, हे चो व्होट चोरीच्या माध्यमातून आलेलं आहे आणि यामध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते यांनी हे सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि लोकांमध्ये सुद्धा आक्रोश, जन आक्रोश निर्माण झालेला आहे. आम्ही आज Dhamangaon तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने, शहर काँग्रेस कमिटी, युवक काँग्रेस कमिटी व महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भगतसिंग चौकापर्यंत आम्ही निषेध मोर्चा काढलेला होता. यामध्ये सर्व घटक पक्ष यामध्ये सामील झाले व लोकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी हाच यामागचा आमचा उद्देश आहे, एवढंच बोलतो.
निवडणूक आयोगाच्या मदतीने मतदार यादीमध्ये घोळ करून सत्तेत आलेल्या सत्तेचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे Dhamangaon रेल्वे तालुका व शहर तसेच शिव काँग्रेस पक्ष तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने कॅन्डल मार्च काढून आम्ही जाहीर निषेध करत आहे.